आपल्यासोबत इंडियन जेम्स अँड ज्वेलरी असोसिएशनचे अध्यक्ष राजेश रोकडे जोडले गेलेत. राजेशजी, सर्वात पहिले तर एनडीटीव्ही वरती आपलं मनापासून स्वागत आहे. चांदीचे दर अगदी प्रति किलो तीन लाखांवरती पोहोचलेत. आता इतक्या विक्रमी दरामागचं कारण काय?
अ, नमस्कार सगळ्यांना. अ, बघा, हा जो अ, तुम्ही रेट बद्दल बोललेले हे अपेक्षित होतेच आणि त्याच्या मागचे एकच नाही, भरपूर कारण आहेत. आणि सोनं आणि चांदी दोन्ही अ, वाढतंय. जर मी एक वर्षात बघेल तर मागच्या वर्षी पंधरा जनवरीच्या दरम्यान चांदीचा भाव नव्वद हजार ते पंच्याण्णव हजार रुपये अ, प्रति किलो होता, जे की आज तीन लाख रुपये पार झालेला आहे आणि हे अपेक्षित होते जसं मी बोललेलो. त्याच्या मागचं जर मी चांदीसाठी जर बोलेल तर प्रमुख कारण त्याचं असं आहे की इंडस्ट्रीयल यूज खूप वाढलेला आहे आणि ज्याप्रमाणे भविष्य जे आहे ते आहे इलेक्ट्रिकल व्हेकल किंवा ग्रीन एनर्जी किंवा सोलार. तर या परिस्थितीमध्ये जे बॅटरीज आजकाल जे नवीन अ, अ, पाहिजे आहे लोकांना की लवकरात लवकर फास्ट चार्जिंग झाली पाहिजे असं लोकांचा विचार असतं. जे आता बॅटरीज अवेलेबल आहेत त्याला जर रिचार्ज करायचं असेल तर त्याला सहा तास लागतात. आणि आता जी चांदी अ, पहिले फक्त शंभर ग्राम किंवा पन्नास ग्राम यूज व्हायची सोलार इंडस्ट्री म्हणा किंवा बॅटरीसाठी, ते आता त्यांना एक एक किलो चांदी लागणं सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे डिमांड एकदम वाढलेली आहे. इंडस्ट्रीयल यूज खूप जास्त असल्यामुळे चांदीचे डिमांड जास्त आहे, सप्लाय कमी आहे. आणि ओव्हरऑल जर पर्सेंटेज वाईज जर मी बघितलेलं तर जवळजवळ sixty five percent to seventy percent industrial use चांदीचा वाढलेला आहे.
राजेशजी, भविष्यात सुद्धा आणखी दर वाढू शकतात का?
अ, नक्कीच. अ, मला आताही अपेक्षा आहे की लवकरच अ, चांदी अजून नवीन विक्रम तयार होईल. कारण असं आहे की चांदीची जी यूज आहे, जर मी फक्त सोलार इंडस्ट्रीजमध्ये जर किती यूज होतं जर ते पर्सेंटेज वाईज बघितलं तर बारा ते पंधरा टक्के सध्या सोलार इंडस्ट्रीला यूज होतं आणि भविष्य सोलार आणि ग्रीन एनर्जीच आहे. त्याच्यामुळे तो जो डिमांड आहे ती पंधरा पर्सेंट पासून दर वर्षाला द- अ, पाच ते दहा टक्के वाढणार असं अपेक्षित आहे. आणि सोलार इंडस्ट्रीची जर चांदीचं जर डिमांड वाढली तर तो इम्पॅक्ट अजून डिमांडवर वाढ अ, वाढेल आणि त्या वाढीमुळे अजून चांदीचा दर पुन्हा वाढायची शक्यता आहे. येणाऱ्या दिवसात आम्हाला एक अनुमान आहे की चांदी लवकरच पाच लाखाला गाठेल असं अपेक्षित आहे.
धन्यवाद राजेशजी, अगदी सविस्तर माहिती या संदर्भातली आपण एनडीटीव्हीच्या प्रेक्षकांना दिलेली आहे. तर त्यांच्या म्हणण्यानुसार लवकरच चांदी तीन लाखांवरून पाच लाखांपर्यंत सुद्धा जाऊ शकते. विक्रमी आकडा पुन्हा चांदी गाठू शकते अशी शक्यता नाकारता येत नाहीये.